मी लांबलचक यादी आहे विकासांची, मी तर फार थोड्या गोष्टी सांगेन, एक पाच सहा गोष्टी सांगेन ज्या अनेक वर्ष प्रयत्न करून झाल्या नाही. प्रमोदजींनी या ठिकाणी उल्लेख केला. प्रमोदजी, मधल्या काळात जे सरकार आलं त्या सरकारच्यामुळे अडीच वर्ष आपली रेल्वे मागे गेली. त्या अडीच वर्षात सरकारने पन्नास टक्के रक्कम आम्ही देऊ असं पत्र दिलं नाही. पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात जेव्हा सरकार आलं तेव्हा महाराष्ट्र सरकारचं पत्र मिळालं आणि पत्र मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने या प्रोसेसला सुरुवात झाली. आजच्या तारखेमध्ये वीस मुरबाडचा वीस म्हणजे काय, आज ज्या स्थितीत तुमची जागा आहे त्या स्थितीतच असली पाहिजे अशा प्रकारचं पेपरला जाहिरात देऊन नोटिफिकेशन एक जाहीर केलं जाते. याचा अर्थ असा आहे की रेल्वेची आता लँड ॲक्विजिशनची प्रक्रिया त्याच्यानंतर सुरू होणार. मधल्या काळामध्ये दोन अडचणी आपल्याला आल्या. एक अडचण जी आली, जो आपला बडोदा एक्सप्रेसवे आहे त्याची हाईट नेमकी रेल्वे क्रॉस होते त्याच ठिकाणी फार उंच आहे आणि म्हणून याची अलाइनमेंट चेंज करायला लागली. आधी कल्याणचे कोणी असतील तर त्यांच्या लक्षात असेल, आधी ज्या शेतकऱ्यांना नोटीस आल्या होत्या त्या कॅन्सल झाल्या आणि नवीन नोटीस आल्या, त्याचा सर्वे करायला वेळ गेला. तो सर्वे करून अलाइनमेंट बदलली. अलाइनमेंट बदलल्यानंतर आपले जे रेट जमिनीचे येतात ते जमिनीचे रेट महाराष्ट्र सरकारने नवीन कायदा केल्यामुळे कमी येतात, म्हणजे जमिनीचे रेट वाढवण्याच्यासाठी आपला सततचा प्रयत्न सुरू आहे. का शेतकऱ्यांना जमिनीचे दर वाढवून द्यायचे? तर मला रेल्वे मंत्र्यांनी प्रमोदजी सांगितलं की देशातला हा पहिला प्रकल्प आहे कल्याण मुरबाड रेल्वेचा, याचा सर्वे एक महिन्यात झालेला आहे. नाहीतर सर्वेला दोन दोन तीन तीन चार चार वर्ष जातात, शेतकरी सर्वे करून देत नाही. याचा अर्थ असा आहे की मुरबाडच्या आपल्या जनतेला रेल्वेची ओढ किती आहे हे या सर्वे करून देणाऱ्या शेतकऱ्यांच्या मानसिकतेवरून समजतं. आणि म्हणून अशा शेतकऱ्यांनी आपल्याला स्वखुशीने जर सर्वे करून दिला असेल तर त्यांच्यावर कुठे अन्याय होता कामा नये. आपली रेल्वे आपण पन्नास वर्ष थांबलो, अजून आपल्याला दोन चार पाच महिने थांबायला लागलं तर काही हरकत नाही, पण मुरबाडची रेल्वे मी छातीठोकपणाने सांगतो शंभर टक्के येणार म्हणजे येणार. केंद्र सरकारच्या बजेटमध्ये टोकन अमाऊंट म्हणून दहा दहा कोटी छत्तीस लाखाची तरतूद केंद्र सरकारच्या बजेटमध्ये झाली. दहा कोटी छत्तीस लाखच झाली म्हणजे तेवढेच पैसे येणार नाही. काम सुरू झालं की पैसे बजेटमध्ये तरतूद असल्यामुळे कितीही पैसे देता येतात. राज्य सरकारनेही सन्माननीय अजितदादांनी बजेटमध्ये तरते तरतूद केली आणि बजेटमध्ये उल्लेखही केला. त्याच्यामुळे दोन्ही सरकारांनी पैसे दिलेले. डबल इंजिनचं सरकार असलं की कशा प्रकारे विकास होतो त्याचं उत्तम उदाहरण हे आपलं मुरबाडची रेल्वे आहे.